कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती पंचशील नगर, रावळगाव येथे नाचून नाही तर पुस्तके वाचून साजरी करण्यात आली. डॉक्टर स्वप्नील गरुड यांच्या संकल्पनेतून महापुरुषांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजे या उद्देशानेच सर्व विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र, बुद्ध आणि त्यांचा धम्म, शेतकऱ्यांचा आसूड, शिवाजी कोण होता, भारतीय राज्यघटना, लहुजी वस्ताद, बिरसा मुंडा अशा अनेक पुस्तकांचं वाटप करून त्यांना वाचन करायला सांगितले आणि वाचून झाल्यानंतर प्रश्नमंजुषा घेण्यात आली. अचूक उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तके बक्षीस देण्यात आली. तसेच बुद्धवंदना घेण्यात आली. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटनेचे पुष्पपूजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रशांतदादा गरुड यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आजच्या ऑनलाईनच्या जमान्यात व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवरील खोटा इतिहास वाचण्यापेक्षा पुस्तके वाचून खरा इतिहास जाणून घेतला पाहिजे, तरच आजची तरुण पिढी विचारांनी अधिक समृद्ध होईल, असे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोकुळ पवार, सूरज धिवरे, हंसराज जाधव, बंटी अहिरे, धर्मराज केदारे, प्रसाद उशिरे, देवांग खरे, विनोद गवळी यांनी परिश्रम घेतले. यावेळी दादाजी केदारे, निलेश केदारे, रघुनाथ वानखेडे, मिलिंद केदारे, विश्वनाथ केदारे, साहेबराव खरे, संजय धिवरे, हरी पवार, पिंटू पवार, यशवंत वानखेडे, दीपक अहिरे, अतुल गायकवाड इत्यादी कार्यकर्ते व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.